नमस्कार, श्री स्वामी समर्थ. केळीच्या पानावर जेवणाचे फायदे याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
येईल त्यांना विचारते का?
तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तरी सर्वांनी अवश्य भेट द्यावी व व्हिडिओ संपूर्ण पहा आणि इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे केळीच्या पानावर जेवणाचे फायदे. तर केळीच्या पानावर जेवल्याने काय काय फायदे होतात हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. नमस्कार, सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुमचे नाव आणि तुम्ही कुठून बोलताय ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा, बोला ना.
तरी आता आपण दुपारी 2 वाजता आपल्या दुसऱ्या चॅनलवरून लाईव्ह येत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रियंका भंडारी मॅडम लाईव्ह येत आहे. तरी सर्वांनी अवश्य लाईव्ह या आणि तुमच्या काही शंका असतील, म्हणजे काही प्रश्न असतील तर त्यांना अवश्य विचारा.
सांगू का मी? बरं बरं, मग सांगतो तसं. बरं बरं, चालेल.
नमस्कार. हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे केळीच्या पानावर जेवणाचे फायदे. तरी सर्वांनी व्हिडिओ म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओला अवश्य भेट द्या. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा. नमस्कार.
झाला का नाही व्हिडिओ याच्यावर?
नमस्कार. हाय, श्री स्वामी समर्थ.
चांगले.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सॉरी डिस्टर्ब झाल्याबद्दल. नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्सला एकदा अवश्य भेट द्या. केळीच्या पानावर जेवण्याचे फायदे, तरी आपण याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
पॉझिटिव्ह घेतलं तर चांगलंच आहे ना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय. शिवनाथ शिंदे सर नमस्कार, हाय, कसे आहात सर? नमस्कार, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, हाय. शिवनाथ शिंदे सर कुठून बोलताय? नमस्कार, हाय. नमस्कार. शिवनाथ शिंदे सर नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. पोळ्या इथंच पडल्या बिचारीच्या.
पोळ्या एका वडा आहे.